रामकृष्ण हरी. बघा, जुनं ते सोनं असतं आणि जुनं लोककला, लोकगीतं कुणाला आवडत नाहीत? आणि मी त्या आपल्या आठवणीला उजाळा देण्यासाठी एक नवीन छानसं मी तुम्हाला लोकगीत, अत्यंत छानसं लोकगीत, तुमच्या आठवणीतलं असेल किंवा तुमच्या ओळखीचं असेल तर मी तुम्हाला हे लोकगीत ऐकवणार आहे. पण यामध्ये काही कडवी आहेत ती मी स्वतः घातलेली आहे, मी स्वतः लिहिलेली आहेत. जर तुम्हाला हे आवडलं लोकगीत तर तुम्ही मला सांगायला, कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही भक्ती चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. चला चला, सबस्क्राईब करा. कोंबड्यानं बाग दिली मला ग बाई जाग आली, कोंबड्यानं बाग दिली मला ग बाई जाग आली. देवाला फुलं मी तोडीते बाई, देवाला फुलं मी तोडीते, देवाला फुलं मी तोडीते बाई, देवाला फुलं मी तोडीते. कोंबड्यानं बाग दिली मला ग बाई जाग आली, कोंबड्यानं बाग दिली मला ग बाई जाग आली. अंगणी सडा मी घालीते बाई, अंगणी सडा मी घालीते, अंगणी सडा मी घालीते बाई, अंगणी सडा मी घालीते. कोंबड्यानं बाग दिली मला ग बाई जाग आली, कोंबड्यानं बाग दिली मला ग बाई जाग आली. तुळशीला पाणी मी घालीते बाई, तुळशीला पाणी मी घालीते, तुळशीला पाणी मी घालीते बाई, तुळशीला पाणी मी घालीते. कोंबड्यानं बाग दिली मला ग बाई जाग आली, कोंबड्यानं बाग दिली मला ग बाई जाग आली. दारात रांगोळी काढीते बाई, दारात रांगोळी काढीते, दारात रांगोळी काढीते बाई, दारात रांगोळी काढीते. कोंबड्यानं बाग दिली मला ग बाई जाग आली, कोंबड्यानं बाग दिली मला ग बाई जाग आली. जात्याव दळण दळीते बाई, जात्याव दळण दळीते, जात्याव दळण दळीते बाई, जात्याव दळण दळीते. कोंबड्यानं बाग दिली मला ग बाई जाग आली, कोंबड्यानं बाग दिली मला ग बाई जाग आली. सुपात जोंधळ घोळीते बाई, सुपात जोंधळ घोळीते, सुपात जोंधळ घोळीते बाई, सुपात जोंधळ घोळीते.
कोंबड्यानं बाग दिली मला ग बाई जाग आली. कोंबड्यानं बाग दिली मला ग बाई जाग आली. स्वामींची पूजा मी करीते, पांडुरंगाची पूजा मी करीते. स्वामीची पूजा मी करीते, पांडुरंगाची पूजा मी करीते. कोंबड्यानं बाग दिली मला ग बाई जाग आली.
कोंबड्यानं बाग दिली मला ग बाई जाग आली. कोंबड्यानं बाग दिली मला ग बाई जाग आली.
पांडुरंगाचं भजन करीते, पांडुरंगाचं भजन करीते. पांडुरंगाचं भजन करीते, पांडुरंगाचं भजन करीते.